दृश्यम चित्रपटातील एक असा चेहरा ज्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. अर्थात तुम्ही नाव माहितीच असेल सगळ्यांना, गायतोंडे असं नाव आहे आणि त्यांचं रिअल नाव आहे कमलेश सावंत सर. मराठी कलाकार आहेत, मात्र हिंदी सिनेमा सृष्टीमध्ये ज्यांनी स्वतःचं राज्य निर्माण केलं असेच कमलेश सावंत सर आज बदलापूर शहरामध्ये मी मराठी या मराठी माणसाच्या शोरूमच्या उद्घाटन समारंभानिमित्त वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहे. त्याचमुळे आपण त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देऊया सचिन मोरे सर यांना सुद्धा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला मी मराठी या मराठी उद्योजकाच्या मोबाईल शॉपच्या ओपनिंग समारंभा ठिकाणी घेऊन आलेली आहे आणि अर्थात मराठी कलाकार कमलेश सावंत सर यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. दृश्यम या चित्रपटामध्ये जेवढी हिरोनी देखील मना रसिकांची मनं जिंकली नव्हती तेवढं एक कॅरेक्टर होतं, तेवढा एक चेहरा होता, खाकी वर्दीमधला चेहरा, तेच म्हणजे सर आपल्यासोबत आहे. त्यांनी रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आणि अर्थात तुम्हाला रिअल मध्ये बघतोय खूप अभिमान वाटतोय, खूप छान वाटतं आहे. त्याचबरोबर आपले युवा उद्योजक सचिन मोरे सर यांनी बदलापूरमध्ये उद्योजकामध्ये पहिलं पुढे पाऊल टाकलेलं आहे. आपण बोलतो मराठी पाऊल पुढे पडायला पाहिजे आणि त्यांना आपण प्रतिसाद देखील दिला पाहिजे. तर आपण ऑफर देखील असणार आहेत खूप साऱ्या, त्याही जाणून घेऊया. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे बदलापूरमध्ये.
धन्यवाद.
कसं वाटतं आहे आज सचिन मोरे सरांना कशा शुभेच्छा देणार आहात? बदलापूर कसं वाटलं?
नाही, अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणजे आमचे कलाकार मित्र आज नवीन व्यवसायात उतरलेले आहेत. म्हणजे पहिला त्यांचा व्यवसाय होता कला दाखवणं, लोकांचं मनोरंजन करणं. आताही त्याच क्षेत्रात आहे असं म्हणायला हरकत नाही, की आता मोबाईलद्वारे ते करमणूक करणार आहेत सगळ्या रसिक प्रेक्षकांचं.
अगदी
आणि बदलापूर मला खूप आवडतं, कारण मी इथे दोन तीन वेळा अशाच काही कार्यक्रमासाठी येऊन गेलेलो आहे. तसेच इथले सगळे माणसं कारण प्रेम करणारी माणसं आहेत, त्यामुळे बदलापूरमध्ये यायला खूप बरं वाटतं. आणि माझ्या खास म्हणजे माझ्या सासरचे म्हणजे माझ्या बायकोचे मामा हे बदलापुरात राहतात, त्यामुळे इकडे येणं जाणं खूप वेळ व्हायचं माझं. आता ते शिफ्ट झाले खारला.
तुमचं सासर आहे म्हणजे बदलापूर.
हा, असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे आहेच म्हणायला हरकत नाही. हा, तसं आहे. तर मग हा मला म्हणाले की मी असं असं केलंय, मोबाईल शॉपी दोघांनी मिळून सुरू करतो आता मी मी मराठी मोबाईल शॉपी, तर तुम्ही येणार का? म्हटलं अरे धावत एका पायावर येईन. म्हटलं तू काहीतरी चांगलं करतोयस. आणि तुम्ही तुम्ही कसं म्हटलं की मराठी पाऊलं पडते पुढे, पडते पुढे आहे, पाऊल पुढे पडलं पण असं नाही, पाऊल पडते पुढे. <laughs>
खूप छान. अर्थात खूप सुंदर जे आहे आपण या ठिकाणी शुभेच्छा ज्या आहेत सचिन मोरे सर यांना दिले जात आहे. सरांशी बोलूया आणि त्यानंतर आम्ही स्पेशल तुमचा डायलॉग ऐकण्यासाठी इथे आलेलो आहोत. सगळे बदलापूरकर तुमचा डायलॉग नक्कीच ऐकणार आहेत. मराठी उद्योजक आपल्यासोबत असणार आहेत सचिन मोरे यांना देखील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपले बदलापूर आणि संपूर्ण बदलापूरकरांतर्फे. सर, नवीन सुरुवात केलेली आहे, खूप शुभेच्छा तुम्हाला. काय बोलाल आज या प्रसंगी, कसं वाटतंय?
अ, काही नाही, फक्त आता सर आले, सरांनी पहिलेपासूनच मला खूप अप्रिशिएट केलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि मी या व्यवसायामध्ये अठरा वर्षापासून मी नोकरी करतोय, काम करतोय आणि ज्या प्रकारे लोकांचा मला प्रेम मिळत गेला आणि याच्यामध्ये बरेच असे काही व्यापारी पण आहेत ज्यांच्या अंडर खाली मी काम पण केलंय, त्यांनी पण मला चांगला म्हणजे मदत केली आहे, प्रोत्साहन दिलंय. आणि या मदतीला घेऊन मी लोकांचे व्यवहार, लोकांशी काय अ, गुणता मी शिकून आज माझा स्वतःचा व्यवसाय चालू केलाय. मी मराठी मोबाईल स्टोअर हा याचं नाव देण्याचं कारण आहे, मी याच्यामध्ये माझी भाषा प्रेझेंट केली आहे. जर तुम्हाला बघाल तो लोकांना फक्त एक शोरूम दिसतो, बट हा माझा शोरूम नाहीये, हा माझा घरचा सारखा मी मराठीचा कल्चर आहे, ज्याच्यामध्ये सगळे प्रकारचे लोक याच्यामध्ये येतील तर त्यांना एक चांगली वाईब येणार, पॉझिटिव्ह वाईब येणार. आणि मी मराठीचा इंटेन्शन फक्त हेच आहे की लोकांना आपण कशी सर्व्हिस देऊ शकतो आणि कशा प्रकारचे आपण गॅजेट्स त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो चांगल्या पद्धतीने. तर या प्रकारचं मी मराठीचं कल्चर आहे आणि मी प्रकारचे इंटेन्शन तोच आहे. असं आहे.
मेन म्हणजे नावाचं कसं आहे माहिती आहे, नावामुळे आता तुम्ही बघा, खास तुम्ही हे तिसरं तिसरं न्यूज चॅनल आलेलं आहे खास, ते काय त्याला कारण आहे मी मराठी या नावामध्ये आपलेपण आहे म्हणून त्यांनी तो नाव दिलंय मी मराठी मोबाईल शॉप आहे. कुठे झाला मी मराठी, मी मराठी मोबाईल शॉपी नंतर बोलतील पण मी मराठी बोलतील. आणि तो जो अभिमान आहे म्हणजे प्रत्येकालाच आहे, असं नाही, प्रत्येकाला त्याचा अभिमान आहे. भारतातल्या प्रत्येक नागरिकाला प्रत्येक गोष्टीचा अभिमान आहे आणि ही आपली संस्कृती आहे. तसं ते
म्हणून सर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आता आपण सगळेच जे आहे जी वाट बघत होतो की दृश्यम चित्रपटामधील सगळ्यात नावाजलेला चेहरा आपल्या समोर आहेत आणि डायलॉग अर्थात तो बनताय बॉस, म्हणजे आपण एवढा टीव्हीवरती डायलॉग बघितलेत तर तुमचं खूप कौतुक करायला पाहिजे. कारण सर्वप्रथम आम्ही बघतो की हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक कलाकार आहेत, परंतु मराठी चित्रपटसृष्टीमधले कलाकार हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जाऊन देखील राज्य करतायत म्हटल्यावरती खूप छान. दोन हजार चार मध्ये बहुतेक तुमचा सगळ्यात पहिला चित्रपट आला होता ज्याच्यातून तुम्ही हिंदीमध्ये पदार्पण केलेलं, खाकी चित्रपट.
खाकी खाकी राजकुमार संतोषी दिग्दर्शक.
नक्कीच, खूप छान. खाकी वर्दीमध्येच आम्ही तुम्हाला बघितलेला आहे. दृश्यम चित्रपटामधील सगळ्यात नावाजलेला जो डायलॉग आहे तो प्लीज आमच्या दर्शकांना बोलून.
खूप जणांनी जर इंटरव्ह्यू घेतला त्यांना हा एक पर्टिक्युलर डायलॉग खूप आवडला आणि तुम्हाला खूप वेळा बोलायला लावते ना, सर मैं मेरे बीवी का बर्थडे भूल सकता हूँ लेकिन दो अक्टूबर और तीन अक्टूबर को कभी नहीं भूल सकता.
खूप छान. अक्षरशः हा खूप खूप वेळा ऐकलेत आम्ही आणि तुमची भूमिका देखील. सर, त्या भूमिका बजावत असताना खूप म्हणजे जे आहे खूप काही प्रॅक्टिस केलेली होती का? कारण हिरोपेक्षा जास्त जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही झळकलेले आहात, काही रहस्य होतं का?
नाही नाही, एवढी प्रॅक्टिस करण्याचा मी नाही, त्या, त्या लायकीचा नाही.
खरंच मराठी कलाकार.
स्क्रिप्ट वाचतो. हा, म्हणजे दृश्यम वनची पण मी निशिकांत कामत सर डिरेक्टर आमचे, आणि माझं असं सौभाग्य की त्यांच्यासोबत मला त्यांनी प्रत्येक प्रोजेक्टमध्ये मला बोलावलं. त्यामुळे निशिकांत सरांना माहिती होतं मी काय देऊ शकत नाही आणि काय देऊ शकतो, म्हणून ती भूमिका मला मिळाली आमचं ट्युनिंग असल्यामुळे. आणि त्यांना हेही माहिती होतं की मी स्क्रिप्ट वाचत नाही, मग त्यांनी मला पाठी लागले, स्क्रिप्ट घ्यायला लावली. मग मी माझे सीन काढले, कारण एवढी पूर्ण स्क्रिप्ट कोण वाचतात, दोनशे नव्वद पानांची सीन आहे, मग मी नव्वद पानं माझी होती सीनमध्ये.
मराठी कलाकार मराठी माणसाचं वैशिष्ट्यच हे असतं.
नाही, असं काय नाही, ती वाचली. हे माझ्या गुरूंमुळे, विजय लक्ष्मण खानविलकर हे माझे गुरु, मग त्यांच्याकडे मी शिकलो, तर त्यांनी मला सगळ्या बाब- बाबतीत शिकवलं. म्हणजे नुसतंच ऍक्टिंग नाही, त्यांना मी असिस्ट पण करायचो डिरेक्शनमध्ये. त्याचा फायदा मला आज होतो की मी एकदा तरी ते सीन वाचला तरी तो माझ्या लक्षात राहतो. तो त्यांचं त्यांचं श्रेय आहे.
खूप खूप छान सर, धन्यवाद. खूप सुंदर अशी मुलाखत खरं तर ही होते आहे आणि आपण आलेलो आहोत ते म्हणजे ओपनिंग सोहळा सध्या पार पडतो आहे मी मराठी या मोबाईल शॉपचा. खूप अशा ऑफर्स असणार आहे आणि अर्थात एक अजून अ, नवीन जे आहेत आपल्यासमोर इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत, तेच म्हणजे अ, रोहन पाटील सर आपल्यासोबत आहे, ज्यांना नुकतंच जे आहे युवा अध्यक्षपद देखील मिळालेलं आहे, ठाणे जिल्हा अध्यक्षपद मिळालेलं आहे. तर आपण त्यांचं खूप खूप कौतुक करूया सर्वप्रथम. आणि सगळेच मराठी जे आहे एकवटलेले आहे म्हटल्यावरती अ, हे जे शोरूम आहे खूप छान चालेल. सर नमस्कार, कशी शुभेच्छा द्याल?
नमस्कार. पहिले तर मी मराठी मोबाईल स्टोअरच्या मालकांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी एवढा छान अ, मोबाईलचा स्टोअर इथे ओपन केला. कारण का मला वाटते आम्ही मोबाईल घ्यायला कल्याण, ठाणा तिकडनं पहिले आल्यावर मोबाईल तिकडे यायचे, मग तिकडे जावं लागायचं आम्हाला. आता आम्हाला तिकडे जावं लागणार नाही. बदलापूरच्या जे जे गॅजेट प्रेमी आहेत, लवर आहेत, ते ते इकडे येऊ शकतात. जे नवीन लॉन्च झालेले मोबाईल सुद्धा आपल्याकडे असतील कदाचित, तर ते सुद्धा इकडे आपल्याला मिळणार. तर सगळ्यांनी इकडे या. आणि अं, गायतोंडे सर आता त्यांचं तेच नावाने पूर्ण देशभरात ते फेमस आहेत, तर त्यांचं मी बदलापूर नगरीत आमच्या खूप खूप स्वागत करतो. आणि एवढ्या मोठ्या मला- मराठी कलाकाराला बदलापूरमध्ये आणलं आणि मराठी स्टोअरच्या उद्घाटनासाठी ते आले, हे यांनी एकदम परफेक्ट काम केलेलं आहे की आपल्या माणसाला कुठेतरी. आणि साहेब, तुम्ही पण आपल्या मराठी माणसाला प्रमोट करताय, त्यामुळे तुम्हाला पण मी तुमचं पण आभारी आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून तुम्ही दोन चार ब्रांचेस ओपन करा, हीच आमची अपेक्षा. धन्यवाद.
अगदी मनातलं बोलले सर की अजून दोन तीन ब्रांचेस जे आहेत ते ओपन केले गेल्या पाहिजेत. तर जर आपण बघत असाल तर या ठिकाणी जे आहे सत्कार केला जातो आहे सरांचा. संपूर्ण मी मराठी अ, हे जे शोरूम आहे याच्यामध्ये तुम्हाला नवीन मोबाईल देखील बघायला मिळणार आहेत. आपण लोकेशन देखील बघणार आहोत. आता बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आहोत, न्यू डीपी रोड. ठीक आहे, चालेल. अनेक फॅन्स जे आहेत ते भेटायला सध्या येत आहेत या ठिकाणी. आपण जर बघत असाल तर माहोल झालेला आहे. तुम्ही सुद्धा या आणि सेल्फी काढा. आपण आता आलेलो आहोत मी मराठी मराठी माणसाच्या अ, मोबाईल शॉपच्या ओपनिंग सोहळ्याला. खूप सुंदर असा हा सोहळा खरं तर या ठिकाणी पार पडतो आहे. मराठी सिने कलाकार कमलेश सावंत सर अ, म्हणजेच दृश्यम या चित्रपटामध्ये कार्यरत अ, काम केलेले जे आहे गायतोंडे या नावाने आपण सगळेच त्यांना ओळखतो, ते जे आहेत आज त्यांची इथे प्रमुख उपस्थिती आलेली आहे. आणि आपण जर बघत असाल तर लोकेशन आपण सगळ्यात पहिले कव्हर करणार आहोत.
खूप अभिमान वाटतो ज्या वेळेला मराठी पाऊल पुढे पडतं आणि हे पहिलंच बदलापूर मधलं असं शोरूम असेल ज्याचं नाव जे आहे आपल्याला मी मराठी, म्हणजे अभिमानास्पद आहे. आणि आपले जर आपण बघत असाल तर छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्याच ज्या जेव्हा आपण इथे सुरुवात करतो आहे, पाऊल ठेवतो आहे, तेव्हाच त्यांचे दर्शन आपल्याला इथे बघायला मिळतात. खरंच बदलापूरकरांनी आता जागे होण्याची गरज आहे आणि आपल्या मराठी माणसाला भरभरून असा प्रतिसाद द्या. खूप असं जे आहे तुम्ही इथून कुठेही मोबाईल घ्यायचा असेल तर सर्वात पहिले याच ठिकाणी या, इथे बघा आणि तरच जर तुम्हाला बायचान्स एखादी पर्सेंट नाही बजेटमध्ये बसला तर तुम्ही दुसरीकडे जा, परंतु सर्वात पहिलं प्राधान्य इथे द्या. चला आता आपण लोकेशन कव्हर करूया. तर बदलापूर पूर्व परिसरात आपण आलेलो आहोत आता सध्या. हा आहे आपला न्यू डीपी रोड, स्टेशन पासून फक्त आणि फक्त तीन मिनिटाच्या अंतरावर आहे, तीन ते चार मिनिटाच्या अंतरावरती आहे. इकडे येणार आहे आपलं स्टेशन रोड येईल. पुणा गाडगील पासून तुम्हाला थोडंसं पुढे यायचंय new D P road. New D P रोडला आल्यावरतीच जे आहे तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहे आपलं शॉप, ते म्हणजे मी मराठी. खूप सुंदर सुंदर ऑफर्स जे आहेत आपल्याला ओपनिंग निमित्त बघायला मिळतात. हो, वेळेवर आलात सगळे. ते चला, अनेक प्रमुख उपस्थिती जे आहेत सध्या आपल्याला इथे बघायला मिळते आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या हव्यामध्ये. ठीक आहे, जाऊया ना. चला हे घेऊ. हा ठीक आहे, चला ना. पार्ट टू घेऊ, पार्ट टू घेऊ. हम्म ठीक आहे. फॅन्सने जी आहे खूप गर्दी केलेली आहे मध्ये, तर त्यामुळे आपण आता पार्ट टू लवकरच करूया आणि पार्ट टू मध्ये तुम्हाला ज्या काही ऑफर्स असतील आम्ही त्या तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात पहिले iPhone, Samsung, Oppo, Vivo, one plus, Realme जे काही असतील बॉस, त्या सगळे मॉडेल्स जे आहेत तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. मराठी माणसाचं शोरूम आहे म्हटल्यावरती अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. युवा उद्योजक सचिन मोरे जे आहेत ते तुमच्याच सारखे युवक आहे आणि त्याचमुळे युवकांना जे काही मोबाईल्स आवडत असतात ते तुम्हाला इथे सगळ्यात पहिले बघायला मिळतील. त्यामुळे कुठलंही मॉडेल लॉन्च झालं की तुम्ही सर्वात पहिले याच ठिकाणी या आणि लवकरात लवकर खरेदी करा. डायरेक्ट डायरेक्ट ठीक या, तिथे थांबायचं का? गर्दी जी आहे फॅन्सची आपल्याला बघायला मिळते आहे. पुढे चला ना तुम्ही. बाल बाल कला बाल जे कलाकार आहेत ते देखील इथे आलेले आहेत, म्हणजे भेट भेट घेण्यासाठी फक्त.
बोलतायत का तुम्ही? हा, असू दे असू दे, झालंय आमचं कव्हरेज. हे करतात का पार्टनर? ठीक आहे. तर आपण जर बघत असाल तर हे पहिलंच शोरूम आपल्याला एवढं बघायला मिळतंय की जिथे एवढे जे आहे सगळेचे सगळे येत आहेत आणि शुभेच्छा देत आहेत आपल्या मराठी तरुणाला.
माझं
आहे तुला बोलायचं का रे? तू भेटला का त्यांना?
हा
मी मराठी म्हणेन, नंतर दाखवूया. या पुढे.
सचिन सुवर्ण अयोध्येचं राम राम आहे ना, त्यांनी त्यांची आपल्याबद्दल सचिन सुवाडकर
सचिन जोडकर आहे आणि राम मंदिरमध्ये आपला.
आणि भरपूर कलाकार आहे, शूटिंग वगैरे माहिती आहे ना? माहिती आहे ना? तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची बातमी जोरदार चालू आहे.
तर आपण बघत आहात की माजी नगरसेवक संभाजी शिंदे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेष सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच जे आहेत शुभेच्छा देण्यासाठी आलेत. खरं तर ही असते एक मराठीची पावर, ताकद जी आहेत मराठी माणसाची आपण सध्या बघत आहोत. येऊ बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. धन्यवाद.